हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आजचं काम आहे मला ढोरायले चारा पाणी करणं. ते रोजचंच असते का परी. बकऱ्याचं चारा पाणी तर मी रोजच करतो, पण आज बैलाचं चारा पाणी मलेच करावं लागत, कारण की आमची आई नाही आज घरी. आमची आई तर अजून आत्ता लोक चारा पाणी करत होती बैलाचं. आमची आई गेली आज दवाखान्यात डोळे चेक करायला. परत डोळे चेक करायला गेली आई आज दवाखान्यात, म्हणून बैलाचं चारा पाणी मलेच करावं लागते. बैल तुम्ही म्हणसान आता बैल वावरत नाही गेले का एवढे कामाधंद्याचे दिवस? तर बैल आमचे वावरातच गेले, पण एक बैल हाय जो की तो बिमार हाय आणि तो बिमार बैल घरीच असते आणि त्याचं रोज चारा पाणी करावं लागते. ते आई बरोबर करते, पण आज मला करा लागू राहिलं. पहिले कुटा टाकतो त्याले. चला तुम्हाला दाखवतो आमचा बिमार बैल. मस्त बसले बापा.
हो.
जेवण झालं का?
जेवण का?
हा.
नाही, जेवण राहिलं.
राहिलं का?
रमा काय करते?
आई दवाखान्यात गेली ना.
आता नाही का?
हम्म.
म्हणते मला सांगा.
नाही, दादा गेले ना.
हो हो, त्याला गेलं.
हाय आमचा बिमार बैल. उन्हायला तर पुरायला घरात बांधा की काय बैल आले
हा?
हाय की नाही? आता तेवढं खाऊ देतो ना रे विशाल, मग टाकतो.
काय म्हणतात तिथं?
तेवढं एक टोपलं खाऊ देतो, मग टाकतो, नेतो त्याले घरात. चला तर मग आता बैलाला तर चारा टाकला, पण उन्हायला तर पुरायला त्याला घरात आणा लागते. पण आता एक टोपलं खाल्ल्याशिवाय त्यानं त्याला काही घरात आणत नाही. आणि हे आमच्या बाया तर माझ्या जीवावरच उठेला. काही बी त्याला दिसलं की चाराच पाहिजे. पाणी प्यायच्या नावानं बोंब, आणि चारा असूनही चारा खात नाही. तर यायले
बाई, तुमच्या बकऱ्याला असं वाटलं चारा कुठे चालवला.
हो ना, त्याले लावू का आता? त्याले लावतो आता, थांब. त्याले लावतो एक टोपलं कुटाराचं. आता एक टोपलं खाल्लं, तेही बसतात मग मुकाड्यानं. धरा तुम्ही बी खावा, घ्या.
आणि रुपाचे चालू आहेत घरातले काम, भांडे कुंडे, स्वयंपाक भाजी तर लवकरच करून देते ते सकाळचीच. आणि रुपा घासू राहिली भांडे आणि मी पेतो आता चहा. तू पेतो का चहा? पाणी पाजा लागते बैलाले. कुटार खाल्ला का नाही पाहू पहिले आणि मग पाणी पाजतो मग. आ मग अक्के आलता तुम्हाला कधी सांगता?
आता आलता.
हे बाई, इंधनही वाहू घातलं मी दारी. पाणी बी नाही आलं तर चूल पेटवायला होते संध्याकाळी सकाळी. अरे बाबा रे, यानं तर सगळं कुटार फेकून दिलं. हे पा, बिमार माणसाले जास्तच हे आत. काऊन फेकू राहिला रे कुटार? थांब, पाणी पाजतो तुले. त्यानं तर सगळं कुटार फेकून दिलं व.
ते कुत्री भुका जात नाही ओली ओली.
अक्के आला असेल मग, पण विशाल आहे घरी. आता नेतो पाणी पाजायले त्याले. आणखी एक हांडा भरणं काढून ठेव रुपये. आ विशाल, अक्के आलता का? काय केलं आ?
गठ्या. गठ्या म्हणते भाऊ.
कोणता गटा?
कुंदनाबा तू मा घरी आता झाला ना.
हा का?
झेंडे इकडे गेला म्हणते बा.
कुकडे जाओ, बैलाला नाही मारलं ना झालं.
नाही नेमकं नाही नेमकं.
ते पटापट. आ! दे ना तो हांडाच दे ना मारता. पाणी तर प्यायचं. अरे, हांडा दे म्हणून राहिला, ऐकून नाही राहिले. एवढ्याशा बुटल्यानं किती आता एरझारा मारू मी?
आता नाही पिन नाही.
ते पहिल्याने तसंच म्हणलं होतं, आता पिन नाही, आता पिन नाही, पण पिऊच राहिला ना तो. मला पायाले पायपीट होऊ राहिली एवढ्याशा भरण्यानं. हे रे, झालं? बरं झालं झालं. तेवढाच चारा खाय आता.
हो, आई घर नसली की असे कामं करायला लागतात आईच्या वारचे.
पाणी प्यायला म्हटलं.
आणि आई घरी असली की आईची देवा कदर नाही. बैलाले पाणी पाज, बैलाले कुटा टाक.
गेट ओढून घे ना.
गेटे होड्याचा राहिला का? आता झाला गेट बंद. तुले काय झालं वा? तोंड वासत राहतं हमेशा.
तिले खाऊ कमी पडला ना.
किती हे काय खाऊ राहिला एवढं मोठं कुटार आणि खाऊ कमी पडला तिले. आईनं काय काय आणलं माही? शीर दोडके आणि डाळिंब. आंबे अजून आहेत का बाई? आंबे, केळं आणि बुट्टा, मकाईची कणसं. दुधी एवढ्या आणल्या दोन्ही.
राहतात ना घरात.
हा.
पाणी प्यायला ना तर सांगा.
या मस्त गरम गरम मकाईचे कणसं खायले. आई भाजू राहिली. वाव, त्या लिंबू का जाई.
भाजल्या.
लिंबू आणि मीठ भाजल्यावरच असते.
कापून ठेवणं मग.
हो. हे पहा, मस्त वातावरण आहे. आई भाजू राहिली मकाईचे कणस. मस्त पावसाचं वातावरण आहे, पण पाऊस काही आला नाही अजून. पण तरी आता पाऊस यायच्या पहिलेच आम्ही कणसं खाऊन घेतो मकाईचे. लय मस्त लागतात, मला लय आवडतात आणि तुम्हालाही आवडत असतील तर तुम्ही खाऊन घ्यावा. चांगलं भाजलं ना मस्त?
हो, मस्त पाहिजे बाबा.
खूप बुट्टा. आता याला मस्त लावायचं मीठ आणि निंबू. हे जरासं काळं काळं झालं, कपड्यानं पुसून घेतो याले पहिले. आणि याले लावायचं असं निंबू घाशाचं. मस्त मस्त वास येऊ राहिला, वाफा निघू राहिला गरम गरम. पाणी जरासं जास्त आलं असतं तर लय मजा आली असती. ते येऊ राहिलं, येऊ राहिलं पाणी बी. ये म्हणा दड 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 दड. मग मी मस्त मजे घेऊ घेऊ खातो मकाईचं कणूस. याच्यावर लावायचं मीठ. घरच्या घरी बुट्टा तयार. या खायला बुट्टा.